नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण थंडीत आवर्जून खावी अशी मधुर बाजरीची खिचडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा कप एकसारखी गावठी बाजरी घेतलेली आहे. बाजरी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि त्यानंतर हीच बाजरी आपण रात्रभर भिजवून घेतलेली आहे. स्वच्छ धुतल्यामुळे काय होतं, यातले जे कचरा असतो, धूळ असते, ते सगळं निघून जातं आणि पटकन अशी ही मऊ शिजल्या जाते. आता ह्या बाजरीतलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि एका कपड्यावर 5 ते 10 मिनिटांसाठी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. तर बघा, बाजरी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कपड्यावर आपल्याला ही सुकवून घ्यायची आहे. खूपही ओली ठेवायची नाही, यातलं पाणी पूर्ण आपल्याला घालवायचं आहे. बघा, अशी पसरून घ्यायची आणि एक 5 ते 7 मिनिटे फक्त ठेवायची आहे. तर बघा, 5 ते 7 मिनिटांमध्ये बाजरी सुकलेली आहे, यावरती अजिबात पाणी राहिलेलं नाही. आता इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला ही बाजरी ओतून घ्यायची आहे. आता पूर्वी काय करायचे की बाजरी असो किंवा गहू असो, त्याला पाणी लावून दडपून ठेवायचे आणि त्यानंतर मग ते उखळात घालून सडायचे. त्यामुळे काय व्हायचं, जी वरची साल आहे ती पटकन अशी निघल्या जायची. आता आपण मिक्सरला करणार आहे. तर आता आपल्याला मिक्सरला कसं फिरवायचं की आपल्याला बटन चालू बंद चालू बंद करायचं आहे. त्यामुळे काय होतं, पटकन अशी साल निघल्या जाते आणि थोडंफार अर्धवट सुद्धा बाजरी ही कट होते. तर बघा, आता आपण हे पल्स मोडवर अगदी 2-3 वेळा करून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने तयार झालेली आहे. तर आता आपण जी बाजरी मिक्सरला फिरवली ती आपल्याला चाळून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने चाळायची, म्हणजे जे खाली राहिलेलं आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने चाळून घेतलेली आहे आणि जो बारीक भुसा असतो तो खाली निघालेला आहे. तर बघा, चाळल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला बाजरी भेटलेली आहे. काही यामध्ये कचरा वगैरे काहीच राहिलेला नाही किंवा साली वगैरे राहिलेल्या नाही. अतिशय स्वच्छ अशी ही बाजरी झालेली आहे. आता अर्धा कप आपण बाजरी घेतलेली आणि त्यासाठी आपल्याला खिचडी बनवण्यासाठी आपण इथे पाव कप मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता खिचडी बनवण्यासाठी इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 चमचे साजूक तूप.
तुम्ही तेलामध्ये सुद्धा करू शकता, पण आता थंडीचे दिवस आहे त्यामध्ये तुपामध्ये जर केली तर अतिशय पौष्टिक होते आणि चवीला पण छान लागते. आता तूप गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. हे सुद्धा आपल्याला फुलवून घ्यायचं आहे. आता एक हिरवी मिरची घातलेली आहे. तुम्हाला जर जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही मिरची वाढवू शकता. आता यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, ही सुद्धा आपल्याला परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता थंडीचे दिवस आहे आणि बाजरी आहे, बाजरीचं हे सेवन जास्त प्रमाणामध्ये केलं जातं कारण आपल्याला बाजरीमुळे शरीराला उष्णता मिळते आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर बघा, आलं लसूण छान असे हे परतून झालेलं आहे आणि यामध्ये आपण जी धुतलेली डाळ आहे ती यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे आणि हलकीशी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता डाळ परतून झाली, यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहे. इथे अर्धा कप बटाटा घेतलेला आहे, अर्धा कप गाजर घेतलेला आहे, त्यानंतर अर्धा कप वाटाणा, अर्धा कप टोमॅटो, अर्धा कप इथे फ्लावर घेतलेला आहे. आता हे सगळं घेतलेलं आहे. तुम्हाला अजून यामध्ये भाज्या काही ॲड करायच्या असेल त्या तुम्ही करू शकता. आता हे सगळं आपण 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचं आहे. आता भाज्या इथे परतून झालेला आहे. यामध्ये घालायचं आहे आपण जी बाजरी स्वच्छ केलेली ती बाजरी यामध्ये आपल्याला घालायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता ही खिचडी तुम्ही नाश्त्याला बनवू शकता, मधल्या भुकेच्या वेळेस बनवू शकता. आता तुमच्या घरामध्ये जर एखादी ओली बाळंतीण असेल त्या बाळंतीणसाठी सुद्धा खूप असे हे पौष्टिक आणि गुणकारी अशी ही खिचडी आहे की त्यामुळे बाळंतीचं दूधसुद्धा वाढतं आणि बाळसुद्धा छान असं गुटगुटीत होतं. सगळ्या भाज्या आहे त्यामुळे खूप अशी ही पौष्टिक खिचडी तयार होते. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. इथे आपण अर्धा कप बाजरी घेतलेली आणि पाव कप मुगाची डाळ घेतलेली, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2.5 कप पाणी.
आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा हळद, त्यानंतर पाव चमचा इथे कश्मीरी लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. आता पुन्हा आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक शिट्टी मीडियम गॅसवर घ्यायची आणि नंतर आपल्याला 7 ते 8 मिनिटे मंद गॅस ठेवायचा, म्हणजे छान अशी ही आपली खिचडी तयार होते. तर इथे कुकर पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण कुकर खोलून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुंदर अशी ही आपली बाजरीची खिचडी तयार झालेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे भरपूर सारी कोथिंबीर आणि पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थंडीचे दिवस आहे आणि आवर्जून बनवा, चवीला अप्रतिम लागते. तर बघा, आपण आता ही खिचडी एका वाटीमध्ये सर्व करणार आहे. तर बघा, आपली खिचडी इथे खाण्यासाठी तयार आहे. आता यावर घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा चमचा साजूक तूप आणि यावर तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता. आता ही खिचडी बनवल्यानंतर लहानांपासून आजी आजोबांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही बाजरीची खिचडी आहे आणि थंडीमध्ये आवर्जून बनवा, खूप पौष्टिक अशी ही खिचडी आहे. तर ह्या पद्धतीची खिचडी तुम्ही नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.